तुळशीचा विवाह भगवान विष्णूंसोबत का केला जातो? पौराणिक कथेनुसार जालंधर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता. या राक्षसाच्या पत्नीचे नाव वृंदा होते. वृंदा ही भगवान विष्णूंची निस्सीम भक्त होती. जेव्हा जालंधर युद्धावर जात असे तेव्हा वृंदा भगवान विष्णूंची पूजा करत असे आणि तिच्या पतिव्रता धर्मामुळे जालंधरला हरवणे कोणत्याही देवदेवतेला शक्य नव्हते. जालंधराच्या अत्याचारांनी जेव्हा सर्व देवी देवता त्रस्त झाले तेव्हा त्यांनी मदतीसाठी भगवान विष्णूंकडे धाव घेतली. भगवान विष्णूंनी सांगितले की वृंदेचे सतीत्व नष्ट केल्याशिवाय जालंधरला पराभूत करणे शक्य नाही. यासाठी भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप घेतले आणि वृंदेच्या पतिव्रता धर्माचे उल्लंघन केले. वृंदेचा पतिव्रता धर्म खंडित झाल्यामुळे जालंधराच्या सर्व शक्ती नष्ट झाल्या. परिणामी युद्धात तो भगवान शिवांशी लढताना हरला आणि शिवजींनी त्याचे शिर धडापासून वेगळे केले. आपल्यासोबत छळ झाला आहे, आपली फसवणूक झाली आहे हे जेव्हा वृंदेच्या लक्षात आले तेव्हा तिला प्रचंड राग आला. क्रोधित होऊन तिने भगवान विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला. भगवान विष्णूंनी देखील तो शाप स्वीकारला आणि ते शाळीग्राम रूपात पाषाण म्हणजेच दगड बनले. यावेळी देवी लक्ष्मी खूप दुःखी झाल्या आणि त्यांनी वृंदेकडे शाप परत घेण्याची विनंती केली. त्यानुसार वृंदेने आपला शाप मागे घेतला, पण त्यानंतर तिने स्वतःचे आत्मदहन केले. ती जळून भस्म झाल्यानंतर तिच्या राखेतून एक रोपटे उगवले. भगवान विष्णूंनी त्या रोपट्यालाच तुळस हे नाव दिले. तुळशीला माता लक्ष्मीचाच एक अंश मानले जाते. भगवान विष्णू वृंदेच्या पतिव्रता धर्मामुळे खूप प्रसन्न झाले होते. त्यामुळे त्यांनी तिला वरदान दिले की त्यांच्या शाळीग्राम रूपाची पूजा नेहमी तुळशीसोबतच केली जाईल. आणि तेव्हापासून दरवर्षी भगवान विष्णूंच्या शाळीग्राम रूपाशी माता तुळशीचा विवाह करण्याची परंपरा सुरू झाली. धन्यवाद. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.